नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहिरे. माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण भेंडी फ्राय बनवणार आहोत. तर मी पाव किलो भेंडी घेतली होती. माझी भेंडी थोडी शिळी झालेली होती. तर भेंडी पाव किलो होती, त्याच्यातली अर्धी खराब निघालेली होती. तर आपण इथे त्याच्यासाठी आता जी आपल्याला जी लग्नामध्ये भेंडीची भाजी असते त्या पद्धतीने भाजी करणार आहोत. अगदी सिंपल पद्धत आहे. त्याच्यासाठी मी दोन बटाटे घेतलेले आहे, त्याचे साल काढून घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. भेंडीसुद्धा आपण आधी धुवून घेतलेली आहे आणि अशी लांब लांब चिरून घेतलेली आहे. बटाटेसुद्धा असे आपण लांब लांब चिरून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपण भेंड भेंडी फ्राय करणार आहोत. तर ह्या ठिकाणी बाउलमध्ये मी भेंडी चिरून घेतली होती, बटाटे पण लांब लांब चिरून पातळ काप करून घेतलेले आहे. त्याच्यावर आपण आता ही लाल तिखट टाकलेलं आहे. लाल तिखट टाकल्यानंतर इथे थोडी हळद टाकलेली आहे आणि मीठ टाकणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण इथे लाल तिखट, हळद आणि मीठ अशा पद्धतीने आपण इथे सगळं हे टाकून घेतलेलं आहे आणि पाच मिनटं ते आपण बाजूला ठेवून देणार आहोत. हे बघा, मी म्हटलीच की मीठ टाकून घेतलेलं आहे आणि ते पाच मिनटं त्याला आपल्याला हलवून घ्यायचं आहे छान आणि पाच मिनटानंतर आपल्याला त्याला पुढची प्रोसिजर आपल्याला करायची आहे. तर तुम्ही स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा माझा. खूप सुंदर अशी ही रेसिपी येणार आहे, जी आपण लग्नामध्ये खातो तशी भेंडी फ्राय येणार आहे. या ठिकाणी मी धने पावडर पण टाकलेली आहे थोडीशी आणि आपण अशा पद्धतीने हे थोडंसं हलवून घेणार आहोत. वाटलं तर एक चमचा तुम्ही याच्यात तेल पण टाकू शकतात, पण मी तेलाचा वापर कमी करणार आहे, त्याच्यामुळे मी याच्यात तेल टाकलेलं नाही आहे. अशा पद्धतीने आणि पा त्याला आपण मीठ टाकल्यामुळे थोडंसं पाणी सुटणार आहे, पण अजिबात चिकट होत नाही. ही भेंडी अगदी छान अशी येते आणि ही लग्नात जशी असते तशी भेंडीची भाजी होणार आहे. अशा पद्धतीने मी ही भेंडी आपली हे झालेली आहे. त्याच्यानंतर आपण इथे आता थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे आणि थोड्याशा डाळ्या घेतलेल्या आहेत. हे बघा, असे थोडेसे शेंगदाणे आणि डाळ्या, तर शेंगदाणे आणि डाळ्या घेतल्या. हे बघा, थोडेसे डाळ्या घेतलेल्या आहेत आणि शेंगदाणे घेतले. अशा पद्धतीने आपण ह्या दोघं वस्तू घेतलेल्या आहेत. आणि आता आपण एका पॅनमध्ये ते शेंगदाणे आणि डाळ्या भाजून घेणार आहोत. छान अशा लालसर थोड्याशा भाजून घेणार आहोत. हे बघा, इथे आपण थोड्याशा भाजून घेणार आहोत. त्या भाजल्यानंतर आपण इथे पॅनमध्ये त्यांचं बारीक कूट करून घेणार आहोत. दोघं वस्तूंचं आपण इथे बारीक शेंगदाणे आणि डाळ्यांचं बारीक कूट करून घेणार आहोत.
त्याच्यानंतर पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि आपण अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे. आणि आता आपण बघा पुढची पूर्ण भाजी बघा, आपण जे फ्राय के हे केलेलं होतं, ज्यांना आपण इथे पाच मिनटं बाजूला ठेवलं होतं, ते आपण इथे तेलामध्ये थोडंसं पाच एक मिनटं आपण इथे ते तळून घेणार, म्हणजे क भाजून घेणार आहोत किंवा तळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण बघा आता थोडंसं तेल गरम करत आहे, थोडं असं ते वाफवून घेणार आहोत तेलामध्ये. बघा आपलं तेल गरम झालेलं आहे थोडंसं आणि आता आपण एक टाकून बघितलं तर तेल छान असं गरम झालेलं आहे आणि पाच मिनटं हे आपण असं तेलामध्ये परतू द्यायचं आहे. जोपर्यंत बटाटे आणि ते शिजत नाही तोपर्यंत आपण इथे पा तेलामध्ये हे असं परतू द्यायचं आहे भेंडी आणि बटाटे. माझ्याकडे भेंडी थोडी खराब झालेली असल्यामुळे मी चांगली चांगलीच भेंडी टाकलेली आहे आणि त्यामुळे बटाटे थोडे जास्त टाकलेले आहे. तुम्ही भेंडीचा वापर जास्त केला तरी चालेल. अशा पद्धतीने आपण जशी लग्नामध्ये भेंडी फ्राय खातो त्या पद्धतीने आपण ही भेंडी फ्रायची भाजी करणार आहोत. अशी पाच मिनटं ही अशी तेलात परतू द्यायची आहे. आपण असं झाकण ठेवून दिलं होतं, पाच मिनटं झालेले आहेत आपले आणि आपण बघा अशा पद्धतीने ही छान अशी कुरकुरीत झालेली आहे आणि त्याच बाउलमध्ये आपण ही परत आता काढून घेणार आहोत. बाकीचं उरलेलं तेल त्याच्यातच ठेवणार आहोत त्या पॅनमध्ये. बघा अशा पद्धतीने आपण ही भेंडी बाजूला काढून भेंडी आणि बटाटे, ही भेंडी अशी थोडी फ्राय करून झाली आणि अशी कुरकुरीत झालेली आहे छान आणि शिजून पण गेलेली आहे, अगदी चिकट झालेली नाही आहे. बघा अशी मोकळी मोकळी छान अशी ही भेंडी झालेली आहे. तर आपण त्या पॅनमध्ये अगदी थोडंसं आता तेल टाकणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे, कारण आपण ते तेलामध्ये तळून घेतलेले आहे तर ते तेल टाकलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये जिरं टाकणार आहोत. जिऱ्याच्या आधी स आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे आपण आणि आलं लसूण पेस्ट टाकल्यानंतर ती थोडी तिच्यात पाणी असतं ते असं परतून घेणार आहोत आणि मग जिरं टाकणार आहोत त्याच्यात. बघा याच्यात आपण इथे गरम मसाला टाकलेला आहे, एक चमचा एक चमचा हळद टाकलेली आहे आणि आपण तिखट आधीच टाकले त्यामुळे तिखट अगदी कमी टाकलेलं आहे. अगदी घरचेच मसाले आपण याच्यात वापरलेले आहेत, दुसरे मसाले टाकलेले नाही आहेत. तुम्हाला वाटलं तर तुम्ही पनीर मसाला टाकू शकतात. आणि आपण जो बारीक केलेला जो कूट होता तो टाकणार आहोत इथे. डाळ्या आणि शेंगदाण्याचा जो कूट होता बारीक केलेला तर त्याच्यात आपण इथे असं छान असं त्याला तेलामध्ये थोडं परतून घेणार आहोत.
हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे तेलामध्ये हे असं परतून घेतलेलं आहे. आणि आपण आता इथे थोडं थोडं पाणी टाकून असं त्याला हे करणार आहोत. थोडं पाणी वापरलेलं आहे आणि आपण ते मिक्सरचं जे भांडं होतं आपण त्याच्यात दळलेलं होतं, तर त्याच्यातच आपण थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि इथे पाणी टाकून थोडंसं असं शिजवून घेणार आहोत. अशी ग्रेव्ही बनवलेली आहे आणि बघा अशा पद्धतीने ही ग्रेव्ही बनवलेली आहे. आणि जोपर्यंत आपल्या त्या ग्रेव्हीला उकळी येत नाही तोपर्यंत आपण ती आपण जे भेंडी फ्राय केलेली होती, बटाटे भेंडी, ते तोपर्यंत ती आपल्याला थोडीशी, हे बघा अशा छान पद्धतीने आता उकळी आलेली आहे आणि तेलसुद्धा सुटणार आहे. त्याच्यानंतर आपण जे भेंडी फ्राय केली आहे ती त्याच्यात टाकणार आहोत. आणि आपण अशीच पॅनमध्ये अशी पाच एक मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत. पाच मिनटं जोपर्यंत, हे बघा अशी पाच मिनटं. त्याच्यानंतर आपलं हे थोडं आधी आपण मीठ टाकलेलं आहे त्यामुळे आता कमी मीठ टाकलेलं आहे. बघा असं भाजीला आता तेल पण सुटायला लागलेलं आहे आणि छान ही भेंडी लग्नात जशी असते भेंडी फ्राय तशा पद्धतीने आपली ही भेंडी फ्राय झालेली आहे. अगदी छान रुचकर. हे बघा, मी एका बाउलमध्ये काढून दाखवली तुम्हाला. अशी छान अशी ही भेंडी फ्राय झालेली आहे, लग्नात जशी असते तशी. माझ्याकडे भेंडी कमी असल्यामुळे मी थोडे बटाटे वापरलेले आहेत. भेंडी जास्त वापरली तर खूप सुंदर अशी ही भेंडी फ्राय येत असते. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.